अंबाजोगाईत शिंदेगट शिवसेनेने आढावा बैठक घेऊन नगरपालिका निवडणुकीचे रणसिंग फुंकले. मनोहर अंबाजोगाईत काल दिनांक 14 ऑक्टोबर रोजी जिल्हाध्यक्ष सचिन मुळीक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांच्या सुरेख नियोजनात, परळी विधानसभा प्रमुख ऋषिकेश लोमटे, उपजिल्हाध्यक्ष राजाभाऊ लोमटे, गजानन मुळेगावकर यांच्या उपस्थितीत 2025च्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात अंबेजोगाई शहरातील व परिसरातील महिला, पुरुष, सर्व समाजातील शिवसैनिक तालुका प्रमुख अर्जुन वाघमारे यांच्या निवासस्थानी एकत्र येऊन पुढील नगरपालिकेच्या निवडणुकीची रणनीती आखण्यात आली. त्यात महायुती ठेवूनच आम्ही अंबेजोगाई नगरपालिकेवर भगवा ध्वज फडकवणार असे एकमुखी ठरले असून यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी कुठल्याही उमेदवाराला कुठलीही ताकद कमी पडणार नाही असे आढावा बैठकीत शिवसैनिकांसमोर जाहीर केले. यावेळी जिल्हा संघटक योगेश नवलेंसह उपशहराध्यक्ष दत्तानाना देवकर, शहर संघटक लखन जाधव, विभाग प्रमुख हनुमंत हावळे, युवासेना तालुका प्रमुख समीरण मसलकर, बांधकाम कामगार सेना जिल्हाध्यक्ष रवी मुळेगावकर, विजय जाधव, रमेश टेकाळे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांसह शहर प्रमुख तनुजा मुंडे, उपशहराप्रमुख रेणुका शहाणे ह्या आवर्जून उपस्थित होत्या.